शिरगावात अभिषेक डोंगळे युवा मंचातर्फे भव्य झिम्मा फुगडी स्पर्धा, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. अमृता डोंगळे यांच्या प्रेरणेतून पारंपरिक संस्कृतीला नवा ऊर्जा स्पर्श. सांस्कृतिक परंपरा, महिलांची सर्जनशीलता आणि सामाजिक एकात्मतेचा उत्सव ठरलेली भव्य झिम्मा फुगडी स्पर्धा आज अभिषेक डोंगळे युवा मंच यांच्या वतीने शिरगाव येथे उत्साहात पार पडली. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि पारंपरिक वारसा जपला जावा या उद्देशाने युवा नेतृत्वात कार्यरत अभिषेक डोंगळे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला. स्पर्धेच्या माध्यमातून महिलांनी घरापुरती नव्हे तर समाजजीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात स्त्री ही समतेची आणि संस्कृतीची आधारस्तंभ आहे हा संदेश दिला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पत्नी सौ सायरा मुश्रीफ उपस्थित होत्या. त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण सभागृहात उत्साहाचे वातावरण पसरले. यावेळी बोलताना अमृता अरुण डोंगळे म्हणाल्या, महिलांच्या कलागुणांना आणि त्यांच्या आवडीनिवडींना व्यासपीठ मिळावे हेच आमचे ध्येय आहे. या स्पर्धा केवळ मनोरंजन नसून महिलांच्या आत्मविश्वासाचा आणि सामाजिक भानाचा सन्मान आहेत. अमृता डोंगळे या तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक उमेदवार असून त्यांच्या नेतृत्वात महिलांसाठी सामाजिक बांधिलकी आणि प्रगतीचे कार्य सातत्याने होत आहे. कार्यकर्त्यांनी सांगितले की समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन काम करणारे, शिक्षण आणि संस्कारांना प्राधान्य देणारे नेतृत्व म्हणजेच अमृता डोंगळे. संपूर्ण कार्यक्रमादरम्यान भजन, ओवी म्हणणे, घागर नाचवणे, सूप नाचवणे, काटवट, झिम्मा आणि फुगडी अशा पारंपरिक खेळांनी वातावरण दुमदुमून गेले. महिलांनी रंगीबेरंगी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेत उत्साहाची लाट निर्माण केली. स्पर्धेचे निकाल: झिम्मा स्पर्धा एक हनुमान शिरगाव, दोन हनुमान घोटवडे, तीन क्रांतीसूर्या आमजाई व्हरवडे. घागर नाचवणे एक सरिता चौगुले, दोन किरण येरुडकर. सूप नाचवणे एक चंद्रभागा पाटील, दोन मानसी कांबळे. फुगडी स्पर्धा एक सुरेखा कवडे, दोन कल्पना पाटील. कार्यक्रमाच्या शेवटी मुश्रीफ गटाच्या शीतलताई फराकटे यांनी महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. आयोजनात अनिता डोंगळे, आरती ताईशेटे, सविता भाटले, मेघा धनवडे, अमृता चौगुले, अभिषेक डोंगळे, अश्विनी पाटील, दीपाली चौगुले यांनी विशेष परिश्रम घेतले. महिलांचा ओघ, झिम्मा फुगडीचे ताल आणि संस्कृतीचा रंग यामुळे संपूर्ण शिरगाव उत्साहाच्या वलयात न्हावून निघाले. संस्कृतीचा सन्मान आणि महिलांच्या आत्मविश्वासाचा उत्सव म्हणजेच झिम्मा फुगडी.
हरभऱ्याचा कणा मी तळीते. हरभऱ्याचा कणा मी तळीते. सकाळच्या पारी रामाच्या दारी बाळाला मोती हलवितो. आकाड बेंदूर पहिली पची. आकाड बेंदूर पहिली पची. आकाड बेंदूर पहिली पची. आकाड बेंदूर पहिली पची. अगया पचमीचा नाग. अगया पचमीचा नाग.
ए.